मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत सायलीची भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच जुई गडकरी. jui gadakari हिने ठरलं तर मग या मालिकेत उत्तमरित्या भूमिका साकारत प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. पण यामध्येच आता jui gadakari हिच्याबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, अभिनेत्री jui gadakari ही ठरलं तर मग या मालिकेच्या शूटिंगसाठी कर्जतहून मुंबईला येत असते. यामध्येच आता जुई गडकरीला शूटिंगवरून घरी येत असताना ठाण्यामध्ये ट्रॅफिकचा सामना करावा लागलेला आहे. नुकताच जुईने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. या स्टोरीमध्ये तिने लिहिलेलं आहे, ठाण्याच्या वाहतूक व्यवस्थापनाबद्दल खूपच आनंदी आहे. गेल्या 45 मिनिटापासून कासवर वाडवली सिग्नलावर अडकली आहे. लवकर पॅकअप होऊन सुद्धा असं अडकणं खूपच छान वाटतंय. याच्याच खाली जुईने ठाणे ट्रॅफिक पोलिसांना टॅग केलेले आहे. म्हणजेच गेल्या 45 मिनिटापासून जुई ही सिग्नलवरतीच अडकलेली आहे व याबद्दलच तिने राग व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.